News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
तो 1 कोटींचा गुटखा भिंगारच्या डॉनकडून आला होता, खाडेंनी थांबवला खेळ. भिंगारच्या डॉन नेटवर्कला संतोष खाडेंचा अचूक वार. कोतुळ येथील एका शेडमध्ये महाराष्ट्रात बंदी असलेला हिरा पान मसाला आणि रॉयल तंबाखूचा तब्बल 1 कोटी 1 लाखांचा साठा पोलिसांनी उघडकीस आणला. ही कारवाई DYSP Santosh Khade यांच्या नेतृत्वाखाली पार पडली असून या साठ्याचे थेट कनेक्शन भिंगारच्या डॉन आतिक मोहम्मद शेख याच्याशी असल्याचं समोर आलं आहे. पोलिसांनी 14 आरोपींना अटक केली असून डॉन आतिक सध्या फरार आहे. केळी रोड, कोतुळ येथे माल साठवून तो जिल्ह्यात विक्रीसाठी पोहोचवला जात होता. खाडेंच्या या कारवाईनं भिंगार ते अकोलेपर्यंत पसरलेल्या गुटखा नेटवर्कला जोरदार हादरा दिला आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.
अकोले पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कोतुळ नावाचं गाव आहे, तिथं मोठ्या प्रमाणावरती गुटखा मिळाला. गुटख्याच्या गोडाऊनवरती छापा मारला आणि साधारणतः 57 लाख रुपयाचा गुटखा जो आहे तो जप्त करण्यात आला. इतर जो सर्व मुद्देमाल धरून साधारणतः 1 कोटी रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. जिल्ह्यामध्ये गुटख्याच्या विरोधातली ही मोहीम अशीच चालू राहणार आहे आणि गुटख्याचं जे नेटवर्क आहे ते आम्ही मोडीत काढणार आहोत. धन्यवाद.
मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या माननीय पोलीस अधीक्षक सरांनी नेमलेल्या आमच्या विशेष पोलीस पथकानं अकोले पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत असणाऱ्या कोथुळी या गावी प्लॅनिंग करून आणि गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळून एका पत्र्याच्या शेडमध्ये छापा टाकला असता आम्हाला इसम नामे शोएब शावित काजी, राहणार कोतुळ, याचे केळी रोड पत्र्याच्या शेडमध्ये तसेच त्याचा साथीदार शाहिद हुसेन लतीफ पटेल, राहणार कोतुळ, या दोघांच्या पार्टनरशिपमध्ये चालणाऱ्या या पत्र्याच्या शेडमध्ये आम्हाला अवैधरित्या गुटखा मिळून आला. यांच्यासोबतच या दोन जणांबरोबरच अजून 10 आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. अशा प्रकारे या आरोपींकडून हिरा पान मसाला तसेच रॉयल 717 तंबाखू असा अवैधरित्या बाळगला जाणारा, विक्री केला जाणारा गुटखा आम्ही ताब्यात घेऊन या आरोपींविरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. आम्ही यांच्याकडून एकूण गुटख्याचा मुद्देमाल तसेच काही वाहने तसेच रोख रक्कम असा एकूण 1,01,74,750 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून 12 आरोपींविरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. सदरची कारवाई माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई अकोले पोलीस स्टेशनसहित पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर करण्यात येईल. जे लोक अवैधरित्या अवैध धंदे करून गुटखा वाळू तस्करी करतात त्यांच्यावरती अशीच धडक कारवाई करण्यात येईल व गुन्हे दाखल करण्यात येतील. धन्यवाद.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.